सांगली येथील वॉर्ड नंबर बत्तीस हा सोयीसुविधांविना पोरका झाला असून येथील नागरिकांची रोज दैना उडत आहे. सांगली महानगरपालिकेच्या वॉर्ड नंबर बत्तीसला कोणत्याही प्रकारच्या सोयीसुविधा मिळाल्या नाहीत. येथील भागाची संपूर्ण वाट लागल्याचं दिसून येत आहे. आत्तापर्यंत जिल्ह्याच्या ग्रामीण भागात दुष्काळ पडला होता, पण आता या भागातही दुष्काळाच्या पलीकडची वेळ आली आहे. येथील महिलांना पहाटे सकाळी लवकर उठून टँकरची वाट पाहत बसावं लागत आहे. या भागात पाण्याची तीव्र टंचाई सुरू आहे. या भागात कुठे गटारी आहेत याचा पत्ताच नेमका लागत नाही, तर काही भागात आहेत पण त्या तुडुंब भरून रस्त्याच्या कडेने वाहत आहेत. गटारी नियमित काढल्या जात नाहीत आणि काढल्या तर त्याचा मैला लवकर उचलला जात नाही. या तुंबलेल्या गटारी आणि त्याच्या मैलामुळं या भागात डासांचं प्रमाण वाढत चाललं आहे. त्यामुळं नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलं आहे. त्याचबरोबर इथं फवारणी देखील केली जात नाही. रस्ते आहेत पण मोठ्या प्रमाणात खराब झालेत आणि त्यावर नागरिकांची कमी आणि मोकाट जनावरांचा वावर जास्त दिसतोय. मोकाट कुत्र्यांमुळे लहान मुलं आणि महिलांना बाहेर पडणं भीतीचं झालंय. कसल्याही प्रकारची स्वच्छता नाही. स्वच्छता नसल्यानं या भागात मोठ्या प्रमाणावर दुर्गंधी पसरली आहे. त्यात आपल्या सांगली महानगरपालिकेनं स्वच्छतेच्या यादीत तिसरा क्रमांक देखील पटकावला आहे. याला जबाबदार कोण? महानगरपालिकेचे सर्व अधिकारी, नगरसेवक की आमदार? या हनुमाननगर, गुलाब कॉलनी, पोळमळा, त्रिमूर्ती कॉलनी आणि शंभर फुटी या परिसरातील जनता कधी या सर्व विळख्यातून मुक्त होणार? कोण त्यांच्या या समस्या सोडवणार? हा प्रश्न आता नागरिकांसमोर उभा आहे. प्रशासनाला जागं करण्याची आता वेळ आली आहे.